तुम्ही काय मागणी कराल?
आम्हाला ती गावातच नाही पाहिजे, ती बाईच लय बारूळी.
नमस्कार, लाईव्ह महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी सुष्मिता बेळजिरगे. आता पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
पाचेगावच्या ग्रामपंचायतच्या महिलेला गावातून हद्दपार करण्याचा ठराव. बीडच्या गेवराईमधील पाचेगाव ग्रामपंचायतीने एका महिलेस गावातून हद्दपार करण्याचा ठराव मंजूर केला आहे. तसेच सदरील महिला ही गावातील लोकांवर खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकीही देत असल्याचा आरोप पाचेगावातील ग्रामस्थांनी केला आहे. तर माझ्यावर जाणून बुजून हा आरोप लावून मला त्रास देण्याचा प्रयत्न सरपंचांसह गावकऱ्यांचा असल्याचे या पीडित महिलेने दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटले आहे. या प्रकाराची चौकशी करण्यासाठी गेवराई पंचायत समितीचे बी डी ओ अनिरुद्ध सानप हे पाचेगावात दाखल झाले. मात्र तेथील ग्रामसेवक यांनीच दांडी मारली, त्यामुळे या ठरावावर प्रश्न निर्माण होत आहेत. लाईव्ह महाराष्ट्रासाठी लंकेश मोटेसह श्याम जाधव, बीड, गेवराई.
काय प्रकरण आहे, काय सांगाल या संदर्भात?
हिंदी में बोलो क्या? जो शोभा कुलकर्णी है, जो ब्राह्मण की, वो औरत हमको बहुत तकलीफ दे रही है।
हं.
उसके सामने जो मेन पाइपलाइन है उससे हमको पानी यूज़ होता और हमको उनके पास जाना पड़ता वहाँ पानी लाने, तो वो हमारे बैरर फोड़ती और जो मेन पाइपलाइन है तो उन्होंने पत्थर डाल दी और जाने लगे पानी तो सरी का गालियाँ देती हमको।
हं. हं. हं.
कुछ बोलने गए तो बोलती तुम्हारे जो हस्बैंड पे है तो हम रेप केस डालेंगे, सरी का धमकियाँ देती हमको, गालियाँ गलौज करती, कभी कभी तो पत्थर फेंक भी करती हमको।
हं.
उससे बहुत वो है, मतलब बोला नहीं देती वो कुछ।
हं. क्या वजह है फेंकने की?
इससे पहले भी दो हज़ार सात में उन्होंने हमारे हस्बैंड पे केस करके उन्होंने तो पुलिस स्टेशन ले गए थे उनको और कैस केस है तो मिट गई कैसे भी, लेकिन जब से उन्होंने पीछे पकड़े हुआ है गली वालों का।
हाँ.
और हमारे घर के जो पीठ पीठ पीछे दीवार है तो बड़े बड़े खड्डे खोदे उन्होंने, वहाँ पर आपने जाकर वो कर क्या बोलते पंचनामा करो, सब पत्थर पूरा पानी लगा दी उसने खेत का। जो मेन पाइपलाइन है गाँव वालों को जिससे पानी दिया जाता है तो उसने वो पानी बंद करके अपने खे वहाँ पर खेती में यूज़ कर रही हो।
क्या क्या मांग करेंगे आप प्रशासन से?
हम ये मांग करना चाहते हैं कि हम तो उसको गांव से नहीं निकालना चाहते, लेकिन अगर वो अच्छा रही सबके साथ पहले के जैसा गांव जैसा गांव वालों के साथ तो कोई बात नहीं, लेकिन हम अगर पानी को गए तो गालियाँ नहीं देना उसने, हमारे साथ झगड़े नहीं करना, बिलावा झगड़े करती, बच्चे भी उसको जान नहीं देती वहाँ से गली में से।
क्या नाम है आपका?
जी नीलोफर अंजुम.
काय या प्रकरणामध्ये नेमकं काय आहे? ह्या महिलेपासून तुम्हाला त्रास आहे का महिला तुम्हाला त्रास देते, काय सांगाल?
ये महिलापासून हमारा त्रास है, हमारे बहुत ज़्यादा परेशान करती। पीछे से पाइप लाइन गई भी हमारे घर की पानी भरने की, वो खुरपे से तुम अभी जाके देख सकते हैं, उसको फोड़ डाली खुरपे से। पीछे हमारे घर के पीछे खड़े करी, वो घर को फतरे मारती। हमारा छोटे छोटे बच्चे हैं, ऊपर चढ़ना नहीं बोलती, बच्चे उनको देखना नहीं।
खिड़की में से थूकना नहीं कर, हमारे से उधर से उधर का हिस्सा बंद करो बोलती।
हम्म.
और पानी के वास्ते हमको पानी का वहाँ की पाइप लाइन फोड़ डाली, फिर पानी को जाना आना बंद कर डाली, वो वो पानी फोड़ के उस जंगल में पानी दे डाली।
हम्म.
फिर हमने कहाँ जाने का पानी को, हमको पटेल नहीं थी मुसीबतों से पानी लेवा है। जो हमारे जो हमारे वास्ते अच्छे है ना उनको बुरा करती।
क्या नहीं, मेरे को सर आप क्या प्रशासन से मांग करेंगे?
वो प्रशासन से हम मान क्या करते हैं कि वो औरत हमारे गाँव में टिकना नहीं, हम आपको ज़्यादा परेशान, आदमी लोग को जान लगे तो हम इसकी केस करेंगे उसकी केस करेंगी। इतनी खूबसूरत है रेप केस करने को, कोई भी आता जाता उसको रेप करके जाता। छोकरे को भी कि नहीं देखना नहीं, बच्चे हमारे छोटे छोटे बच्चे, वो बच्चे ने ऊपर चढ़ के देखना नहीं, हमारा घर है हम चढ़ेंगे नहीं चढ़ेंगे, हमारे घर पे ऊपर चढ़ना नहीं, देखना नहीं, कोई और ये नहीं करना, थूकना नहीं। पाइपलाइन फोड़ फोड़ के डालती, फिर हमने पानी कहाँ से करना, पानी की हमारे गाँव में आवली बहुत फजीती है। हम आपको सायरा शेख।
क्या नाम है आपका? जी, नेमकं काय प्रकार आहे आणि तुम्ही काय मागणी कराल?
आम्हाला ती अं, गावातच नाही पाहिजे. ती बाईच लय बारुळी.
हं.
ती म ती वागून सुद्धा देत नाही.
हं.
ती म्हणती इथून वागू सुद्धा नाही. आमच्या दारात केर टाकती, अं, शिया देती. आमचं एकच मुलगा आहे, आमच्या मालकाला दम आहे.
हं.
आणि ती म्हणती केसच करीन त्याच्या, केसच करीन, आणि कोणाला बघितलं तरी केसच करीन.
हं.
असं कोणी आलं वाड्यात आणि असं माणूस कोणूस आलं तरी शियात देते, काही बी शिया देते.
हं.
मग त्याला काय करायचं? मग आम्ही इतक्या वर्ष इथं नव्हती ती, आता आली तर ती म्हणती मी पाचेगावच्या मुटक्यावर पाय द्यायला आली.
हं. हं.
होय. मग आता कोणाला केस करीन म्हणल्याने ह्या गावात राहणं होईन का आमचं? हां, आमचं राहणं होईन का सांगा ना तुम्ही.
नाही.
हां,
काय काय प्रशासनाकडे माग मा- मागणी कराल?
आम्हाला तिला एक तडी पार करा, नाहीतर तिला इथं ठेवू नका.
हं. हं.
हो, असं आहे आमची मागणी. आम्हाला लय त्रास आहे तिचा.
काय नाव तुमचं?
माझं नाव तारामती मुसळे, अण्णासाहेब तारामती मुसळे.
काय चाललंय गावामध्ये? अ, ही घटना खरी आहे का खोटी आहे, काय सांगाल?
सांगू का? आम्हाला पाण्यावर येऊ देत नाही ते. आमचा बाट हे धरीती, जातीच्या मागणी म्हणती आणि भांडे फेकू फेकू देती आणि म्हणती कशाला ग म्हणती मागणी आहे तर पाण्याला येतात आणि जावा ना तिकडंच कुठेही बी. आणि भांडती आम्हाला ना आमच्यावर दादागिरी करती आणि म्हणती की अं, तुम्ही मागणी हायता आणि जातभेद करायला लागली.
हं. हं.
आणि मी बामणाची आहे बाया, नंतर पाणी भरा म्हणती मी भरल्यावर.
हं. हं.
मग आम्ही कवा कवर बसायचं ते आणि हांडे फेक फेकू देती आमची.
हं.
हा, जातभेद करायला लागली ती आमची. मांगाची आहेत म्हणती तुम्ही, मी बामणाची आहे.
हं.
आणि म्हणती की अं, का म्हणून पा हापसीला हे करतात, मग या म्हणती दुपारा या, मला भरल्याशिवाय येऊ नका.
हं. हं.
मग आम्ही कोर बसा तिच्या हांड्यापासून आमच्या हांडे फेक फेकू देती.
हं. काय मागणी कराल प्रशासनाकडे?
तुम्हाला तिच्याबद्दल प्रशासनाकडे का मा मागणी कराल?
आम्हाला ती न- गावात नकोच नाही पाहिजे ती आम्हाला. ते सारखीच भांडती, कुठं काय बी म्हणती आम्हाला. हा, ते आम्हाला नकोच पाहिजे ती.
तुम्हाला भांडते का गावाला भांडते? तुम्हाला भांडते का गावाला भांडते?
गावाला भांडत नाही, मला आम्हालाच भांडती म्हण आणि आमच्यावर केस करायला जाती. हा, काही म्हणती ना आमच्यावर केस करायला जाती ती.
हं. काय नाव तुमचं?
कमलबाई.
किती प्रकार आहे आणि काय मागणी कराल तुम्ही प्रशासनाकडे?
आमची मागणी एवढीच आहे की तिला गावाच्या बाहेर काढावा. ही प्रत्येक कोणत्याही गोष्टीवर आळ आळ आदूळ घेती आणि काही आम्ही पाण्याला जरी गेलोत ना, ते आमचे भांडे ते फेकून देती आणि आम्हाला जातीशिवाय उच्च खालच्या जाती काढती.
हं.
बाकी हीच म्हणते की मी बा ब्राह्मणाची जात आहे माझी, जातभेद करती.
हं.
पाण्याला गेली की भांडे ते फेकून देती.
हं. काय मागणी तुमची प्रशासनाकडे?
आमची प्रशासनाकडे एवढीच मागणी की तिला गावाच्या बाहेर काढावे.
ठीक.
अं, साहेब, मी मोटर बंद करायला गेलो म्हणून सरपंचाचा फोन आला मला, जाऊन म्हणले मोटर बंद कर म्हणले, आणि मी मोटर बंद करायला गेलो, ती बाई माझ्यावर धावून आली, मला शिवीगाळ केली, जातीवाद केला, मला माझ्या पिकाला पाणी द्यायचं, तू बंद करू नको, काय नको करू नको म्हणली.
हं.
तसेच मला शिवीगाळ करून मला धमकी टाकून तुला सुद्धा मी ब अशा केस करीन, तुझ्यावर बलात्कारची केस करीन, तुला सुद्धा मी ते जसं चार चार जणांना पाठवलं तसं तुला सुद्धा जेलमध्ये पाठवीन, तुला खडी फोडा लावीन, अशी मला जातीवाद हे कार्य मागट्या माजला फिजला का असा तसं करून ती बाईनी शोभा कुलकर्णी यांनी माझ्यावर आरोप करून हे असं केले साहेब.
काय नाव आपलं?
माझं शिवाजी मुसू थोरात, पाचेगाव.
जो अ, ठराव झालेला आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार वीसला सोशल डिस्टन्सिंग पाळून, तर त्या ठरावामध्ये असं बहिष्कृत करावं असं कधीच नाही केलेलं की, कारण प्रत्येकाला गावात राहायचा अधिकार आहे, कुणी नाकारू शकत नाही.
हं. हं.
आणि फक्त याच्यामध्ये केलं की विनाकारण जर प्रशासनाने काय करावं, विनाकारण जर कुणावर केसी केल्या चुकीचे आणि ते जर खरी बाजू असली तर काय हरकत नाही, विनाकारण जर कुणावर चुकीच्या केसी जर झाल्या तर ते प्रशासनाने गावातल्या परिस्थितीत दहा पाच लोकांना चौकशी करावी आणि त्याच्यानंतर पुढची कारवाई करावी. कारण विनाकारणच कुणी बद कुणाची बदनामी होऊ नये, कुणी विनाकारण हे होऊ नये, याच्यामुळं हां
काय काय मागणी आहे तुमची नेमकी प गावचे नागरिक या नात्याने?
फक्त गावकऱ्यांचीच मागणी होती की सगळ्यांची मिळून तिथं बैठकीत हात वर करून हे मुद्दा मांडला गेला की बाबा याच्यामध्ये फक्त खोट खोटे कुणी गुन्हेगार असतील त्यांच्यावर सजा हो, गुन्हेगार असतील त्यांचं जे झालं ते व्हाय ना का, काय घेणं नाही, फक्त खोट्या लोकांवर जे खोटे केसेस होऊन विनाकारण बाकी लोक गुंतू नाही, तर प्रशासनाला ती विनंती होती.
हं.
कारण चांगल्या लोकांवर बऱ्याचशा विनाकारण हे करून की कुणावर केशी होऊ नये आणि ती गुंतू नाही, प्रशासनाने फक्त चौकशी करावं आणि त्यांची जी करायची ती करावं, ही गावकऱ्यांची मागणी होती.
ठीक. काय नाव आपलं?
राम हातोटे.
एक महिला ही पूर्ण पाचेगाव आणि पाचेगाव परिसरातील बारा तंडे येते, ह्या सर्वांना ती इतक्या वेडी धरते आणि त्यांनी वारंवार त्यांनी त्या लोकांना धमकावणं आणि सगळे लोक त्रस्त होऊन विना मग त्या सर्व ग्रामसभेच्या वतीनं पंधरा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी कोरोनामध्ये बी असं सगळं सोशल डिस्टन्स पाळून ग्रामसभामध्ये हा ठराव घेण्यात आलेला आहे.
अ, काल आपण बीड या ठिकाणी अ, दोनशे लोक ग- गावातल्या ग्राम अ, सदस्यासह सदस्यासह गावकऱ्यांनी ठिय्या मांडला होता. पोलीस स्टेशनच्या अ, त्या एस पी कार्यालयाने काय आपल्याला आश्वासन दिलं, काय सांगा?
ते म्हणले की आता मी संबंधित डी डी एस पी साहेबाला मी चर्चा केलेली आहे आणि आणखी संबंधित तुमच्यावर विनाकारण असे केसेस होणार नाहीत ह्याची मी तुम्हाला गवाही देतो, असं म्हणून त्याने आम्हाला काल तिथून आमचा ठिय्या आंदोलन त्यांनी ते मागं घेतला घेण्यात आला. इथून पुढे त्यांच्या खोट्या केसेस बिलकुल म्हणजे आम्ही घेणार नाहीत आणि संबंधित गावकऱ्यांना आमच्या म्हणजे खोट्या केसेस कोण त्रास होणार नाही असं ते म्हणल्यानंतर आम्ही तिथून आमचा ठिय्या आमच्या इथं जरा उठवण्यात आला.
काय प्रशासनाकडे मार्गी मागणी असेल?
त्या संबंधित जी बाई आहे त्या बाईकून ज्या इथून पुढे मागं तर त्यांनी भरपूर काही अशा के केसेस केल्या, त्याच्यामुळं काही आमच्या बंजारा समाजाचे चार लोक आज बी जेलमध्ये आहेत फक्त खोट्या केसेसमध्ये. लोकांना ती धमकावते की मी तुमच्यावर केसेस करेल, खोटी केसेस करेल, नाही तर मला अशी ती मागणी करते काय, तर त्याच्यामुळं इथून पुढे अशा काही खोट्या खोट्या केसेस होऊ नये हीच आमची जरा प्रशासनाकडून मागणी आहे.
मला सांगा, नेमकी खोट्या केसेस कशा करते की कोणत्या स्वरूपाची करते, काय सांगाल? म्हणजे या या खोट्या केसेस कशा आहेत?
मला फोन लावणं किंवा मला धरलं, मला धमकवणं, काय विनयभंग, खोट्या केसेस म्हणजे जे बलात्कार, मी तुला खोट्या केसेस करून मी तुला मध्ये गुंतवून टाकेल. आणि आमच्या समाजाला ह्याच्या मागं अगो अगोदर बी माझ्या आमच्या समाजामधले जवळपास इथं पाच लोक आणखी बी मध्ये आहेत सध्या, आणि आणखी त्याच्यावर दोन केस आणखी कोर्टामध्ये चालू आहेत त्याच्या मुलीच्या आणि त्यांच्या असं सुशीचे काही लोक आहेत आमचे, आणि असेच गावातल्या लोकांना सुद्धा ते असं धमकावते. ते त्याच्यामुळं हा ठराव आम्ही सर्वांमते घेतलेला आहे. असं काही एक असं काही एकाचं कोणाचं काही नाही आहे, सर्वांच्या मते घेण्यात आलेला आहे. तरी प्रशासनाने आमच्या स जो आहे जे समोर आता आमचं काही तो सर्वसामान्यांची सर्वांची मागणी आहे त्यानुसार हे हे घेण्यात यावं.
काय नाव आपलं?
मी प्रकाश राठोड.
ग्रामपंचायत पाचेगाव या ठिकाणी पंधरा ऑगस्ट रोजी जो ठराव घेण्यात आलेला होता त्या संदर्भात माननीय शिवसाहेबांनी आम्हाला फोन संदेश दिलेला की ही ग्रामसभा जी घेण्यात आलेली आहे की ती वैध आहे की अवैध आहे ती तपासण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहोत. तर या ठिकाणी जी ग्रामसभा घेण्यात आलेली आहे त्याची आम्ही छाननी पा पाहणी केली कागदपत्राची, तर ती ग्रामसभा घेण्यात आलेली होती. त्या संबंधी आता वरिष्ठ कार्यालयात अहवाल पाठवला जाईल व त्यानंतर निर्णय घेतला जाईल.
काय प्रकार आहे मॅडम अ, की तुम्हाला या अ, नोटीस लावण्यात आलेली आहे, तुमच्यावर आरोप करण्यात आलेले आहे, काय काय सांगाल या संदर्भात?
ते चार पाच वर्षापूर्वी माझ्यावर बलात्कार झाला होता. तर त्यामुळे ते चौघा जणांना कोर्टामध्ये शिक्षा भेटली. शिक्षा भेटल्यामुळे गावात त्यांनी असा विचार केला की हिला गावामध्ये राहूनच द्यायचं नाही, गावाच्या बाहेर काढायचं. आणि नोटीस लावली ती सरपंचाने, इम्मू पटेल, परत इम्मू पटेलनी लावली आणि ते हे एक शेख शौकत शेख, परत आजीज शेख आणि मन्ना शेख, परत अजून असे सगळ्यांनी मुसलमानांनी म्हणजे लावली येते नोटीस की जावं ह्यांनी राहू नये. आणि मला त्रास देते तर की कशी राहती ते पाहत होतो आम्ही.
काय काय मागणी असेल प्रशासनाकडे?
आणि म्हणतात की ही जागा ह्यांची नाहीये, की शोभा पंडितराव कुलकर्णी कब्जा केला म्हणते. तर आता ही पहिल्यांदा गडी होती सर, उंच गडी होती आणि सगळे आमचे लोक इथं राहत होते आधी. आता सगळे गेले दुसऱ्या ठिकाणी. आता लॉकडाऊनमुळे मी इकडे आले. सध्या लेकरांच्या शाळा बंद आहेत ते, त्यामुळे तर हे लोक असे त्रास द्यायला लागलेत मला. कसे राहते पाहतो.
तुम्हाला शासनाकडे काय मागणी असेल नेमकी?
मला शासनाने प्रोटेक्शन द्यावं आणि लक्ष द्यावं.
काय नाव आपलं?
शोभा पंडितराव कुलकर्णी.
लाईव्ह महाराष्ट्राला नियमित पाहण्यासाठी व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबला भेट द्या.
गेवराई तहसील कार्यालयावर पांदण रस्त्यासाठी बेलगुडवाडी ग्रामस्थांचे महिला मुलांबाळांसह तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू.
तसेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.
बीडच्या गेवराई तालुक्यातील मौजे बेलगुडवाडी येथील साठ ते सत्तर शेतकऱ्यांचा रस्त्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असून याबाबत अनेक वेळा लोकप्रतिनिधी व प्रशासनाला निवेदन देऊन पाठपुरावा केला.